1001 अरेबिअन नाईट्स. एका दूरच्या राज्यात एक राजा राहत होता, ज्याला एक परफेक्ट राणी हवी होती. त्याच्या अपेक्षा आकाशासारख्या अफाट होत्या आणि समोर येणारी प्रत्येक योग्य व्यक्ती त्याच्या अपेक्षांपुढे टिकत नव्हती. पण राजाच्या या उदासपणाचा राज्यावर जास्त परिणाम झाला. एकेकाळी समृद्ध आणि आनंदी असलेलं राज्य आता हळूहळू बुडत चाललं होतं आणि राजाच्या निष्फळ व्यर्थ प्रयत्नात काळोखात हरवत चाललं होतं. खरं तर राज्याच्या जनतेला राजाच्या या कृत्याचे परिणाम भोगावे लागत होते.
माझा दृष्टिकोन यांच्यापैकी कोणालाही समजला नाही. मला विश्वास आहे की माझी परफेक्ट राणी कुठेतरी आहे. नक्कीच आहे.
क्षमा करावी, मला महाराजांच्या दुर्दशेची जाणीव आहे, पण यामुळे आपल्या राज्याला होणारा त्रास वाढत चाललाय.
होय, मी लवकरच राहिलेलं काम पूर्ण करणार आहे. पण त्यामुळेच मी योग्य जोडीदाराच्या शोधात आहे. माझ्या जनतेला योग्य व्यक्तीच मिळाली पाहिजे.
मग ठीक आहे महाराज, कदाचित आपण आपल्या शोधाचा विस्तार वाढवला पाहिजे आणि इतर राज्यात आपल्या योग्यतेची व्यक्ती शोधली पाहिजे.
आता अगदी बरोबर बोललात.
आणि तसेच झाले. एक भव्य समारंभ आयोजित करण्यात आला आणि संभाव्य दावेदारांना राज्यांच्या कानाकोपऱ्यातून बोलावण्यात आले होते.
महाराज, मी माझा दयाळूपणा आणि निष्ठा यासाठी ओळखली जाते. मी मनापासून तुमची सेवा करीन.
तुमचा दयाळूपणा अद्भुत आहे, पण मला हवा असलेला सुरेखपणा तुमच्यात नाही.
महाराज, मी मुत्सद्देगिरीत तरबेज आहे. आपल्यातील युती मजबूत करण्यासाठी मी मदत करेन.
मुत्सद्दीपणा महत्वाचा आहे, परंतु तुमच्याकडे माझ्या कल्पना समजण्याची ताकद नाही.
माझे कुटुंब हुशारीसाठी ओळखले जाते आणि मी ते ज्ञान माझ्यासोबत आणलं आहे.
हुशारी वाखाणण्याजोगी आहे, पण मला त्यापेक्षा जास्त हवंय. खूप जास्त.
आणि अशा प्रकारे राजाचा शोध चालू राहिला, पण कुणीही त्याच्या अशक्य अपेक्षांची पूर्तता केली नाही. जसा तो एकामागून एक नकार देत गेला, तसतसे त्याचे मन जड होत गेले आणि उदास झाले. तुम्ही ऐकलं का? राजाने पुन्हा एकदा नकार दिला.
बाजारपेठ रिकामी आहे आणि नवीन व्यापारी दिसत नाहीत. आपण आपल्या बचतीवर जगतोय. असंच चालत राहिलं तर उपासमारीची वेळ येईल. जर राज्य करण्यासाठी राज्यच नसेल तर परफेक्ट राणीचा काय उपयोग?
राज्य गरिबीच्या उंबरठ्यावर आले होते, पण कदाचित नशिबात वेगळेच लिहिले होते. एके दिवशी शहरजाद नावाची कथाकार राज्यात आली आणि सोबत एक आशेची किरण घेऊन आली.
मला महाराजांशी बोलायचं आहे. अजूनही बोलायचं आहे? इतक्या सर्व चांगल्या जोडीदार बघितल्यानंतर तुझ्यासारखी कथाकार आमच्या राजाला काय देऊ शकते? फक्त वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला लवकरच समजेल.
कुतूहलाने आणि किंचित आनंदाने दासींनी तिला राजाला भेटण्यासाठी आत प्रवेश दिला.
एका कथाकाराने इथे येण्याचं कारण काय? तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे का?
महाराज, कोणतेही प्रश्न विचारण्यापूर्वी मी इथे येत असताना ऐकलेली एक गोष्ट सांगण्याची मला परवानगी द्यावी.
एक गूढ स्मित करून तिने अल्लादीन आणि त्याच्या जादुई दिव्याची कहाणी सांगण्यास सुरुवात केली.
एकेकाळी अलादीन नावाचा एक साधा मुलगा होता, ज्याला एक जादुई दिवा सापडतो. त्याला घासल्यावर त्यातून एक शक्तिशाली अजब गजब जिन बाहेर पडतो, जो त्याच्या मनातील इच्छा पूर्ण करतो.
राजा जो आधी नकार देत होता तो आता शहरजादकडे असे पाहत होता की जणू ती स्वतःच जादूने बनलेली आहे. अल्लादीनचा प्रवास त्याला एका झगमगत्या महालांमध्ये घेऊन गेला. राजाला असे वाटले की जणू आपणच त्या जादुई शहरात उडत्या गालिच्यावर बसलो आहोत.
ओह, जवळजवळ पहाट झालीये. आपण आज रात्री पुढची गोष्ट ऐकू.
काय? नाही, थांबा. तुम्ही गोष्ट अजून पूर्ण केली नाही. राजकुमारी जास्मिनचे काय झाले? जाफरला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळाली का?
मला माफ करा महाराज. ओह, मी खूप थकले आहे. पण अर्थातच जर आपली आज्ञा असेल तर मी पुढे सांगू शकते. माझी कितीही दमछाक होत असली तरी मला आपली आज्ञा मानावीच लागेल.
आपल्या प्रजेवर दबाव आणणे योग्य नाही हे राजाला माहीत होते.
<clears throat> अर्थातच, पण याची काही गरज नाही. तुम्ही माझे पाहुणे व्हा असा माझा आग्रह आहे. मला या कथेचा शेवट जाणून घ्यायचा आहे.
शहरजाद तयार झाली. सकाळी सहसा उदास असणारा राजा रात्रभर झोपला नसला तरीही उत्साहाने आणि आनंदाने भरलेला होता. आणि याच काळात तो अलादीन, जॅस्मिन, अबू यांचाच विचार करत होता.
तुम्हाला माहितीये, विचार करतोय की वाघ दत्तक घ्यावा आणि त्याचं नाव राजा ठेवावं. जास्मिनसारखी धाडसी राजकुमारी वाघावर प्रेम करू शकते, तर मी का करू नये?
वाघ दत्तक घ्यायचा?
राजकुमारी जास्मिन कोण आहे?
एक काम करा, शहेरजाद उठेपर्यंत आणि गोष्ट सांगण्यासाठी पूर्णपणे तयार होईपर्यंत मला वेळ घालवावा लागेल आणि स्वतःला व्यस्त ठेवावं लागेल. तुम्ही ते व्यापार करार का आणत नाही?
हो महाराज.
हो, ठीक आहे महाराज.
शहरजाद ही पहिली महिला होती जी नाकारली गेली नव्हती. याउलट तिला राजवाड्यात पाहुणे म्हणून राहण्यासाठी आमंत्रित केले गेले होते. ही बातमी सर्वत्र पसरली आणि राज्याला आशा वाटू लागली.
कृपया या. मी रात्रभर झोपलो नाहीये. तुम्ही गोष्ट एका अद्भुत वळणावर जी थांबवली होती.
शहरजादने तिची गोष्ट संपवली आणि राजा चकित झाला.
वाह! अलादीन आणि त्याचा जिनी यांच्यातील नाते तर खूपच छान होते.
कधीकधी जिनी त्यांच्या स्वामींशी इतके जोडलेले असतात की त्यांना मदत करण्यासाठी स्वामींना वेगवेगळे मार्ग शोधून काढावे लागतात. जसा तो मच्छीमार, ज्याला आपल्या जिनीला सोडवण्यासाठी अनेक प्रयत्न करावे लागले.
थांबा, कोणता मच्छीमार?
ओ, मला माफ करा महाराज, मला तुम्हाला असं जागं ठेवायला आवडत नाही. तुम्ही रात्रभर झोपला नाही आहात.
नाही, बोला. मी ठीक आहे.
महाराज, माझं ऐकाल तर तुम्ही उद्या ताजेतवाने आणि अधिक कौतुक करण्यास तयार असाल तेव्हा मी तुम्हाला मच्छीमार आणि जिनीची गोष्ट सांगेन. तसंही घाई कशाची आहे?
राजाने अस्वस्थ डोळ्यांनी यावर विचार केला आणि होकार दिला. शहरजादने आपला मुक्काम इथेच सुरू ठेवावा असा त्यांनी आग्रह धरला आणि ते आपल्या विश्रामगृहात निघून गेले. अशा अनेक रात्री शहरजादने राजाला मोहित करणाऱ्या गोष्टी सांगितल्या. एका रात्री तिने अलीबाबा आणि 40 चोरांबद्दल सांगितले.
आणि मग अलीबाबा कुजबुजला, खुल जा सिमसिम, आणि त्याच्यासमोर श्रीमंतीची गुहा उघडली गेली.
अरे वाह!
गोष्टी जसजशा पुढे जात राहिल्या तसतसे राजाचे आकर्षण वाढत गेले. त्याने शौर्य, प्रेम आणि बलिदानाच्या गोष्टी ऐकल्या. प्रत्येक गोष्टीसोबत शहरजाद राजाच्या जवळ येऊ लागली. त्याचे मन त्या अनोळखी व्यक्तीच्या प्रेमात हळूहळू पडू लागले. राज्याची परिस्थितीही आता सुधारत चालली होती. अनेक कायदे आले होते आणि व्यापार झपाट्याने वाढू लागला. राजा आता दिवसभर अधिक सतर्क राहून रात्रीची वाट पाहत होता. पण त्याने फक्त गोष्टीची वाट पाहिली नाही, तो ती सांगणाऱ्याची सुद्धा वाट पाहू लागला, शहरजाद. आणि अशा अनेक रात्री तो ज्या स्त्रीच्या प्रेमात पडला होता तिच्या जवळ बसून तिच्या गोड आवाजात गोष्टी ऐकू लागला. एका रात्री तिने त्याला सिनबाद नावाच्या खलाशाबद्दल सांगितले, एक शूरवीर जो त्याच्या मित्रांना त्याच्या साहसाने इतकंच महत्त्व देत असे.
सिनबाद त्याचे जहाज नष्ट झाले तरी संकटांचा सामना केला. त्याच्या सोबत असणाऱ्या लोकांमुळे त्याला सामर्थ्य मिळाले, कारण खरी महानता निष्ठेत आहे.
हो, हे तर खरं आहे.
शहरजादला माहीत होतं की गोष्टी सांगणं लवकरच संपेल. तिने प्रत्येक गोष्टीसोबत राजामधील बदल आणि त्याने घेतलेले निर्णय बघितले होते. राज्य पुन्हा भरभराटीला आलं. महत्त्वाच्या निर्णयांना आता उशीर होत नव्हता आणि राजा आपल्या लोकांकडे काळजीपूर्वक लक्ष देत होता. आता राजकुमार कमर अल्जमान आणि राजकुमारी बडोरा यांच्या गोष्टीची वेळ होती. दोन प्रेमी विश्वासघात आणि प्रेमापासून दुखावले गेले असले तरी नशिबाने एकत्र आले.
एका राज्यात दोन महान व्यक्ती राहत होते, राजकुमार कमरुल झमान आणि राजकुमारी बडोरा. दोघेही विश्वासघाताने जखमी झाले होते. दोघांनी पुन्हा कधीही प्रेम न करण्याची शपथ घेतली होती. एका भयंकर रात्री ते स्वप्नांच्या दुनियेत एकमेकांना भेटले आणि त्यांच्यात अस्पष्ट नाते जन्माला आले.
त्यांच्या प्रेमाच्या दुनियेत राजा हरवून गेला होता.
तिने पुरुषाचा वेश केला.
होय, युद्धापासून तिच्या राज्याचे रक्षण करण्यासाठी तिने हे केले. राजकुमारी बडोराने स्वतः राजपुत्राचा वेश धारण केला आणि हिमतीने, हुशारीने सैन्याचे नेतृत्व केले. लोकांचे रक्षण करण्यासाठी खरी ओळख लपवली. तिने सिद्ध केले की शौर्यासाठी कधीकधी स्वतःचे रूप लपवावे लागते.
स्वतःच्या विश्वात हरवून बसलेल्या राजाला आपण केलेल्या गंभीर चुका समजल्या होत्या. त्याने त्याचे राज्य जवळजवळ सर्वनाशाकडे नेले होते. शहरजादच्या गोष्टी ऐकत असताना त्याने पहिल्यांदाच अपूर्णतेतील सौंदर्य आणि त्याच्या लोकांचे अपूर्ण पण अत्यंत जादुई असे जीवन पाहिले.
बुडणारे जहाज, वेषांतर आणि एकमेकांपासून वेगळे होऊन त्यांची परीक्षा घेण्यात आली. प्रत्येक धडा शिकवतो की प्रेम म्हणजे परफेक्ट व्यक्ती शोधणे नाही, तर विश्वास ठेवता येईल अशा व्यक्तीला शोधणे आहे.
शहरजाद, माझे लोक मला कधी माफ करतील का?
तिचे नाव राजाच्या तोंडून ऐकताच तिच्या पोटात फुलपाखरे उडू लागली, कारण एक माणूस तिच्या प्रेमात संपूर्णपणे बुडाला होता.
आपण सर्व माणसे आहोत महाराज, आणि चूक माणसाकडूनच होते. आणि तसेही तुम्ही तुमच्या लोकांना दाखवून दिले आहे की तुम्ही देखील प्रेम करू शकता आणि प्रेम करण्यायोग्य आहात.
जर तू माझ्यासोबत असशील तर मी जग जिंकू शकतो. शहरजाद, मी विसरलेलं जग तू मला दाखवलंयस. दयाळूपणाचे, मान्यतेचे आणि प्रेमाचे जग. तू माझ्यासोबत आपलं भविष्य लिहिशील का?
आणि कमालच झाली. तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच एका कथाकाराला शब्दांची कमतरता भासली. 1001 रात्रीच्या गोष्टींनंतर शहरजादच्या कथाकथनाच्या कौशल्याने राजाला निराशेतून करुणेकडे, एकाकीपणापासून प्रेमाकडे आणले होते. राजा आणि शहरजादचे लग्न झाले आणि तिच्या सोबतीने राज्याची सुद्धा भरभराट झाली. राजाचे मन मोकळे झाल्याने आणि शहरजादची साथ मिळाल्यामुळे राजा आणि त्याच्या राज्याला असे सुख मिळाले जे कोणत्याही परफेक्ट गोष्टीत मिळाले नसते. आणि म्हणूनच त्यांच्या गोष्टी केवळ आदर्श नायकांच्या गोष्टींच्या रूपातच नव्हे, तर खरी शक्ती ही प्रेम, दयाळूपणा आणि आपल्यात असणारी सुंदर अपूर्णता स्वीकारण्यात आहे, असा राजाला साक्षात्कार झाला.